नमस्कार मित्रांनो, संकल्प न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आज मनसे प्रमुख Raj Thackeray मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहेत. Raj Thackeray यांचं शिष्टमंडळ वर्षावर पोहोचले आहेत. दरम्यान आता Raj Thackeray आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीचं कारण देखील समोर आलं आहे. उरण येथे यश्री शिंदे या तरुणीची झालेली हत्या हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावे अशी मागणी यावेळी Raj Thackeray मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करणार आहेत. उरण येथे यश्री शिंदे या तरुणीची झालेली हत्या हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावे अशी मागणी Raj Thackeray मुख्यमंत्र्यांकडे करणार आहेत. कल्याण फाटा येथील गणेश घोळ मंदिरात अक्षता म्हात्रे या महिलेवर पुजाऱ्यांनी बलात्कार केला. या प्रकरणावर देखील Raj Thackeray मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करणार आहेत. या प्रकरणी कठोर कारवाईची मागणी Raj Thackeray करणार आहेत. आरक्षण आणि जातीवाद या विषयावर देखील Raj Thackeray मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहेत. झोपडपट्टी पुनर्वसन, शहरांमध्ये वाढती गर्दी, पंतप्रधान आवास योजना, फेरीवाले, टोल नाका या विषयांचा उल्लेख देखील मुख्यमंत्री निवेदनात आहे. यासोबतच माहिती म्हणून मनसेची काय भूमिका असेल या विषयावर देखील मुख्यमंत्री आणि Raj Thackeray यांच्यामध्ये चर्चा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. पुण्यात आलेला पूर, शहराचं नियोजन, वाढती बांधकामे आणि व्यवस्थापन आणि राज्यात रखडलेले महत्त्वाचे प्रकल्प या विषयावर देखील Raj Thackeray मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.